नमस्कार आज आपण सगळे पुण्यामध्ये मोठ्या संख्येने आपण या आंदोलनात आणि या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी जमलेला आहोत आपल्याला सगळ्यांनाच पूज्य असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मूलभूत अधिकार एक आणि एक संविधान दिलं आणि या संविधानात प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे आणि न्याय हा प्रत्येकासाठी समान असला पाहिजे हा विचार त्यांनी इथे मांडला आणि बदलापूर असेल सातारा कोल्हापूर दौंड अशा अनेक घटना गेल्या पंधरा दिवसात आपण बघतोय की प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही आपण ज्या पुण्यात इथे आहोत इथलीच घटना आहे की इथे पोलीसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्जवाला माणूस असेल तो हॉस्पिटलमधून अटकेत आहे तो पळून जातो त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये कोयता गँग असेल अशा अनेक दुर्दैवी घटना सातत्याने आपल्या राज्यात आणि पुण्यात होत आहे या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते आणि एक महत्वाची गोष्ट आहे की हे सरकार किती असंवेदनशील आहे बघा आंदोलन जेव्हा बदलापूरला झालं तिथल्या सत्तेमधल्या लोकांनी असंच भाष्य केलं की बदलापूरला आलेले लोक सगळे बाहेरचे होते माझं म्हणणं कुठले का असू दे ना ते भारतीय होते आणि भारतीय लेखीसाठी तिथे लढत होते याची नोंद या सरकारनी घेतली पाहिजे अतिशय असंवेदनशील सरकार आहे आणि शेवटी सत्य हे बाहेर आलंच दोन दिवसांनी हाच चॅनलवाल्यांनी आपल्याला सांगितलं की तिथला कोणीही बाहेरचा नव्हता ती बदलापूरची सामान्य मायबाप जनता होती जी लेखीसाठी लढत होती म्हणजे ह्याच्यात म्हणजे ह्याच्यातूनच या सरकारची विचारधारा काय किंवा कसा हा विचार करतात हे उघडं झालेलं आहे त्यातून माननीय मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं की एक बलात्कार झाला पुणे जिल्ह्यात आणि दोन महिन्यातच आम्ही त्या नराधामाला आम्ही फाशी दिली अशी जर कृती झाली असेल तर आपण सगळे जाहीरपणे मुख्यमंत्र्यांचा सत्कार करायला जाऊ जर ह्याच्यात सत्य असेल तर त्यामुळे प्रत्येक गोष्टीत गलिच्छ राजकारण आणायचं आणि इतकं असंवेदनशील आज सरकार आजपर्यंत मी खरंच कधी पाहिलेला नाही हा विषय अतिशय गंभीर आहे आणि अतिशय संवेदनशीलपणे ही फक्त त्यांची लेख नाही आपली लेख आहे त्यामुळे आपल्या सगळ्या लोक लेखींच्या सुरक्षिततेसाठी जर सरकारला जमत नसेल तर आपण सगळे मिळून जबाबदारी घेऊया आणि महाविकास आज सगळे मित्रपक्ष आहेत आपण सगळे मिळून एक उपक्रम करूया की आज या सरकारला जमत नसेल तर आपण आपल्या लेकींची जबाबदारी घेऊ आपण प्रत्येक शाळेत जाऊ आपण हात जोडून सांगू की बाबा काय मदत लागली तर आम्ही तुमच्याबरोबर खंबीरपणे उभे आहोत पण आज नंतर या राज्यातल्या कुठल्याही लेकीवर अन्याय होऊ देणार नाही ही जबाबदारी आपण सगळे घेऊया आज जी घटना बदलापूरला झाली ती अतिशय म्हणजे गलिच्छ घटना आहे आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला फाशी होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचा कुठलाही कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही आपण सगळे एवढा पाऊस असला तरी या संवेदनशील विषयाबद्दल ज्या पोटतिटकीने आपण सगळे बोलताय मला असं वाटतं आपण सगळ्यांनी सगळं राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी कामाला लागू या एवढीच आपल्याला विनंती करते प्रशांत दादा तुम्ही खूप चांगलं इथे नियोजन केलेलं आहे पण ही फक्त आपल्या आंदोलनाची सुरुवात आहे कारण आपल्याला गाववाडी वस्तीपर्यंत जाऊन मी काली दौंडला गेले होते तेव्हा ती कृती जवळपास पाच सहा वर्ष चालली होती कोणी हिंमत केली नाही बाहेर येऊन बोलायची आत्ता आम्हाला पाच सहा वर्षांनी कळलंय कर कारण का एका पालकांनी हिंमत करून सांगितली तर आपल्याला फक्त कुटुंबांना पण हिंमत द्यायची गरज आहे की तुम्ही जर बाहेर आला तर तुमची बदनामी होणार नाही आणि मी आज इथे सगळे जे टीव्ही चॅनलवाले त्यांचंही कौतुक करते आणि आभार मानते कारण का दौंडची घटना असेल किंवा बदलापूरची घटना असेल या सगळ्यांनी अतिशय संवेदनशीलपणे रिपोर्टिंग केलेलं आहे ज्या आपल्या लेखी त्यांच्या कुटुंबाचं नाव किंवा ओळख कुठेही बाहेर आलेली नाही आणि माझी सगळे कार्यकर्त्यांनाही विनंती राहील की गडबडीने हाऊस विजिट्स करू नका कारण का त्यांची ओळख कधीही बाहेर येता कामा नये कारण का त्या मुलांना पुढचं आयुष्य जगायचंय त्याच्यामुळे त्यांची प्रायव्हसीचा मान सन्मान आपण केला पाहिजे पंधरा दिवसांनी तुम्ही त्यांच्या घरी गेला तरी चालेल पण घाईघाईनी जाऊ नका कारण का आता त्यांना काउन्सिलिंग वगैरेची मदत आहे त्याच्यामुळे माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की फार मीडियानी फार संवेदनशीलपणे हे विषय मांडलेले आहेत तीच संवेदनशीलपणा आपणही दाखवावा आपण इथे आलात आणि या मोठ्या आंदोलनाची ही फक्त सुरुवात आहे आपल्याला सुरक्षिततेच्यासाठी खूप मोठं काम महाराष्ट्रात उभं करायचं आहे आणि पुन्हा एकदा या सरकारचा आणि त्या कृतीचा मी जाहीर निषेध करते जय यानंतर आदरणीय पवार साहेब एक प्रतिज्ञा बोलतील आपण ते मागे बोलायची त्याच्यानंतर साहेब संवाद साधतील अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगाच्या जे होईल बाबासाहेबच्या एकत्रित आलो माझा फुलला दोन बालिकेंचा जो अत्याचार झाला त्यांनी समन देशामध्ये महाराष्ट्राच्या नावनुलकीला प्रचंड धक्का होता आजचे राज्यकर्ते मुलीबाईंचे सियांच्या रक्षणाच्या संबंधाची जबाबदारी त्यांच्यावर जी आहे त्याची जाण राज्यकर्त्यांना राहिली जाईल आणि त्यामुळेच आपण बघितलं की वर्लाभूचा हकार झाला त्याचा निषेध होतोय त्याच कालखान्यामध्ये आणखी काही ठिकाणी असा प्रकारचे दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या एक दिवस असा घटना महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठेतरी वगिनींच्यावर अत्याचार करण्याच्या संबंधीची बातमी ही दुर्दैवाने तुळाला वाचायला मिळते हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे शिवछत्रपतींनी आपल्या राजौटीमध्ये हो यंदाऱ्याच्या फाटलाने एका वगिनीचा तिच्यावर अत्याचार केला आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्या कडे गेल्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी त्याचे हात कळव करण्याच्या कर संवेदनेचे आदेश दिले आणि त्याला ही शिक्षा दिली आजच्या परिस्थितीमध्ये जे काही आहे याची गांभीर्याने नोंद सरकारने घेतली पाहिजे संवेदनाशील ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे मला एका गोष्टीचं दुःख होतं आहे की राज्य करते राज्याचे प्रमुख आणि त्यांचे सहकार्य एक दोन सांगतायत की वर्णाभूरच्या या प्रकरणामध्ये विरोधक राजकारण आणताय मुलींच्या अत्याचाराचा विविध आवाज कोणी उठवला त्यांना राजकारण भरायचं हा जर निष्कर्ष राज्यकर्ते करत असतील तर राज्यकर्ते किती असंवेदनशील आहेत वगिंच्याकडून वगैरे त्यांचा दृष्टिकोन किती चमत्कारिक आहे याची प्रस्थिती ही आपल्या सगळ्यांना येते जे काही घडलं ते महान असतात घडू नये अशी आपली अपेक्षा आहेत ज्यांनी घडवलं त्यांचा तीव्र निषेध हा तुम्ही केला पाहिजे मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो एक आपण आज या ठिकाणी शपथ घेऊया मी ती शपथ वाचतो माझ्यानंतर एक आपण तथा पुनर तयार करावा मी अशी शपथ घेतो की की मी सिंहवर होणारा हिंसाचार कधीही खंपून घेणार नाही माझे घर माझा मुला माझे गाव माझे ऑफिस कोणत्याही ठिकाणी जर महिलांच्यावर छेडछाड

आणि या शून्य नगरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात महिलांसाठी अधिक अधिक सुरक्षित आणि भयक्त स्थिती बनवण्याच्या प्रयत्न करेल जय हिंद यानंतर आपण राष्ट्रगीत करणार आहोत त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने मान्य काँग्रेसचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे हे आभार मानतील माझी सगळ्यांनी विनंती एक दोन मिनिट द इकडून बाजूला आहोत साहेबांच्या इकडून आपण सुरुवात करतो मान्य अरविंदजी शिंदे राष्ट्रगीत राष्ट्रगीत राष्ट्रगीतला तयार हो सावधान जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पञ्जाब सिन्ध गुजरात मराठा द्राविण उच्चलंग विन्द हि माचल यमुना गा उच्चल जलति तरङ्ग तब शुभ नामे जागे तब शुभ आशिष मागे गाये तब जय गाता जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की पुणे महाविकास आघाडीतर्फे आपल्या सर्वांचे नेते देशाचे नेते माननीय पवार गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा